मान्सून पुन्हा सक्रिय झालाय ही आनंदाची बाब आहे. राज्यातील अनेक भागात पावसाचा जोर वाढणार आहे. दक्षिण कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे, अशी माहिती मुंबई प्रादेशिक हवामान केंद्रानं दिली आहे. तसेच मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि मध्यम पाऊस पडण्याची शक्यता असल्याचं हवामान केंद्रानं म्हटलंय. मध्य महाराष्ट्रात 21 ते 22 जून दरम्यान वेगवेगळ्या ठिकाणी जोरदार ते अत्यंत जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच 23 ते 25 जून दरम्यान या भागात अत्यंत जोरदार पाऊस कायम राहील. यामुळे हवामान विभागानं मध्य महाराष्ट्रासाठी ऑरेंज alert जारी केलाय. 22 जून रोजी पुणे, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, रत्नागिरीसह मराठवाडा, विदर्भासाठी येलो alert जारी करण्यात आला आहे. तर सिंधुदुर्गमध्ये 22 ते 25 जूनपर्यंत मुसळधार पावसाची शक्यता आहे. शनिवारी पुणे, कोल्हापूर, सातारा, बुलढाणा, गडचिरोलीमध्ये जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. साताऱ्यात 25 जून रोजी मुसळधारेची शक्यता आहे. रायगड, रत्नागिरी जिल्ह्यात 25 जूनपर्यंत जोरदार ते मुसळधार पाऊस कायम राहणार असल्याचं हवामान केंद्रानं म्हटलंय. असेच पावसाविषयक व धरणांविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.